हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत. पारंपरिक म्हणजे कुठलाही खवा न वापरता, कुठलीही मिल्क पावडर न वापरता आपण आज ही बासुंदी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपण बासुंदी बनवण्याकरता या ठिकाणी दीड लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी चालेल. एक सपाट वाटी साखर घेतलेली आहे आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये बदाम आहेत, काजूचे पीस आहेत आणि थोडीशी वेलायची पूड आहे आणि दूध मसाला घेतलेला आहे. आपण या ठिकाणी एक पुडी दूध मसाल्याची घेतलेली आहे. चला तर मग सुरू करूया. आता आपण पसरट भांड्यामध्ये जे आपण दूध घेतलेलं आहे ते टाकूया. आपल्याला या दुधाला असंच ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून दूध ओतू जाऊ नये किंवा खाली लागू नये पातेल्याला, म्हणून गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. या दुधाला आपल्याला तोवर आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे दूध अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला याला आटवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये याला छान ढवळून सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून जी साय येईल ती पूर्ण दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपलं दूध इथं छान आटलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया, जी आपण मोजून घेतलेली आहे एक वाटी, त्यातली अर्धी साखर आपण आता घालूया. आणि नंतर तुम्ही टेस्ट करून तुम-, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजूनही साखर ॲड करू शकता. यामध्ये आता थोडेसे बदामाचे तुकडे टाकणार आहे, थोडासा काजू, वेलायची पूड घेतलेली आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. थोडीशी अशी जी हिरवी वेलायची असते तिच्यातले काळे दाणे छान कुटून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये जो आपण दूध मसाला घेतलेला आहे तो टाकूया.
याला छान असं उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याचा गॅस बंद करूया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी बासुंदी झालेली आहे. ही किती घट्ट झाली आहे हेही तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.